चला, आजचा दिवस इतका सुंदर उगवला होता की काय सांगू, म्हणजे इतकी सुंदर सकाळ होती आजची आणि पूर्ण दिवस क्लाउडी होता, पूर्ण अंधार होतं आणि नंतर थोड्या वेळाने थोडंसं उजाडलं, पण ऊन तर अजिबात नको होतं. पण काय झालं माहिती आहे, गरमी खूप होत होती त्यामुळे, कारण असं वाटत होतं पाऊस येईल. नाशिकच्या आसपास पाऊस पडलाही, म्हणून मी इकडे पण पावसाची वाट बघत होती, पण पाऊस काही आलाच नाही. पूर्ण दिवस मला असं वाटत होतं पाऊस येईल येईल, पण पावसाने काही आगमन केलंच नाही त्याचं आणि माझी वाट बघणं पूर्ण व्यर्थ गेलं. आपण त्या आनंदात मी कामं खूप करत होती, कारण ऊन अजिबात नव्हतं आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की मला ऊन अजिबात आवडत नाही. असो, कामांना सुरुवात झाली होती. कामं काही आपली सुटत नाही, वातावरण कुठलंही असो, कुठलाही दिवस असो, आपल्या घरातली कामं काही सुटत नाहीत. म्हणून म्हटलं चला पटपट घर आवरून घेऊया. अचानक कधी पाऊस आला तर चहाचा कप घेऊन निवांत बसता येईल, म्हणून मग कामं त्या मी विचारांमध्ये करत होती, पण पाऊस काही आलाच नाही. किचन वगैरे सर्व क्लीन झालेला होता, फक्त त्याला वॉश करायचा बाकी होता. आणि जे तुम्हाला माहितीच आहे की मी पितांबरी टाकून किचन क्लीन करते, तर तसा किचन मी रात्रीच क्लीन करून घेतलेला होता, म्हणून सकाळी मला फक्त असंच साधा आपला साबणाने त्याला स्वच्छ करायचा होता. पण मी दोघं वेळेस किचन धुवूनच घेते डायरेक्ट, कारण तेव्हा छान वाईब्स येतात आणि खूप छान वाटतं. कधीतरी असं जास्त घाई आहे म्हणजे जेवण बनवत असते ना, तेव्हा मी साधं आपल्या कापडाने त्याला पुसून घेते. काही सांडलं वगैरे गॅसवर, काउंटर टॉपवर काही पडलं तर साधं रुमालाने मी त्याला पुसून घेते. पण जेव्हा माझी पूर्ण कामं डन होऊन जातात ना, तेव्हा मी त्याला अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेते. मग त्याने काय होतं माहिती आहे, संध्याकाळचं जेवण जेव्हा बनवतो तेव्हा खूप सुंदर वाटतं आणि जेव्हा रात्री किचन क्लीन केलेला असतो, सकाळचं जेवण बनवायला अजूनच जास्त इंटरेस्ट येतो. कोणाला पण सकाळी उठल्याबरोबर स्वयंपाकात जायला अजिबात आवडत नाही आणि मला तर बिलकुलच आवडत नाही. पण ते काम आपलं महत्त्वाचं असतं, टिफिन देणं आपल्याला गरजेचं असतो, म्हणून आपण किचनमध्ये जातोच. मग तेव्हा काय होतं, तर जेव्हा किचन आपला स्वच्छ असेल ना, मग जेवण बनवायला अजून जरा बरं वाटतं. असो, किचन क्लीन झालेलं आहे पूर्ण, भांडी मी राहू दिली आहे, त्यांना नंतर आवरेल. पण म्हटलं चला आधी बेडरूम क्लीन करून घेऊया, कारण माझा कृष्णा बेडरूम पूर्ण उथल-पाथल करून ठेवतो, खूप मस्ती करतो, पूर्ण सर्व बेडशीट वगैरे फेकून देतो. जे पिलो आहेत ते पण जागेवर नसतात, मला शोधावे लागतात कुठं गेले माझ्या बेडरूममधले पिलो. मग कधीतरी बाल्कनीत सापडतील, कधी टेबलवर, तर कधी बेडच्या मागे. सगळं इकडं तिकडं शोधून मी एका जागेवर आणते आणि तो पुन्हा आला की तसंच काम त्याचं सुरू असतं. काही ना काही मुलांना भीती दाखवावी लागते थोडीफार, तेव्हा ते कुठं आपल्याला सोपं वाटतं, बाकी काही नाही. मग जसं आहे तसंच रुटीन मुलांचं असतं. त्यानंतर घराला झाडू घेऊन घेतला आणि सगळं व्यवस्थित आवरणं चालू होतं.
म्हणजे सकाळची सुरुवातच माझी या कामांपासून होते आणि मग पूर्ण दिवस एकदम छान जातो. आपण घरात कुठल्याही कोपऱ्यात गेलो ना, घर स्वच्छ असेल ना, मग पूर्ण दिवस आपला मस्त जातो. असं वाटतं अरे किती रिलॅक्स आहे आज, सर्व कामं झाली तर माझी सकाळीच, आता तर नुसतं लोळायचं आहे, मस्त मोबाईल बघायचा आहे. ह्या गोष्टी आपल्या मनात चालू असतात. आणि कधीतरी असं होतं का की तुमच्यासोबत पण, मला शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये. म्हणजे जर तुम्ही एकदम विचार करतायत की अरे आजचा दिवस एकदम रिलॅक्स आहे, मस्त झोपूया, मोबाईल बघूया, आपली सर्व कामं झाली आहेत, आणि तेव्हाच कुणाचा तरी फोन येईल, कोणीतरी आपल्या घरी येईल, एकतर आपल्याला अचानक बाहेर जायला लागेल. हे तुमच्यासोबतही होतं की माझ्यासोबत असं होतं, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जेव्हाही मी असं काही करून ठेवते ना की आज चला सर्व कामं डन झाली आहेत, एकदम रिलॅक्स आहे, आता झोपायचे दिवसभर, तेव्हा असं काही ना काही घडतं. नाहीतर मग एक दिवस असा असतो की आपण खूप दमलेलो असतो. मग एखाद्या दिवशी होतं ना की नको आज घरातली कामं असू दे, पडू दे, आज रिलॅक्स करते, थोडं हळूहळू आवरते, तेव्हा अचानक फोन येतो की आम्ही येतोय. मग तेव्हा ते पटपट पटपट सर्व आवरावं लागतं. मग ते होतं काय, दररोज आपण कामावर टाईम करू म्हणजे टायमावर कामं करून ठेवतो तेव्हा कोणी येत नाही, पण ज्या दिवशी आपण रिलॅक्स असतो त्या दिवशीच आपल्या घरी कोणी ना कोणी येतं. असो, सकाळची घरं झाडून पुसून झाली, मग देवपूजाही करून घेतली. सध्या सध्या नवरात्र चालू आहे ना, तर घरात खूप छान वाईब्स येत आहेत, खूप मस्त वाटतंय. असं देवांचं काही असलं ना की खरंच घरात खूप छान वाटतं. आणि बघा देवघराला लाईटिंग आणायची आहे, पण त्याचं मुहूर्त काही निघेना, मनीषला वेळ नाही आहे. आणि मी अशा ज्या गोष्टी आहेत ना की ज्यांची गॅरंटी नाही आहे काही, किंवा काही गोष्टी लगेच खराब होणाऱ्या आहेत, त्या गोष्टी मी मनीषच्या चॉईसच्याच आणते, जेणेकरून ती खराबही झाली अचानक तर मला ब्लेम भेटणार नाही किंवा मला ओरडा भेटणार नाही की हां तू चुकीची आणली. आणि हे होतं असं तुमच्यासोबत पण होतं का? जेव्हा ते आणतात अशा काही गोष्टी तर तेव्हा त्यांना काही फरक पडत नाही, ती लगेच पण खराब झाली तर. पण आपण आणली ना मग चार गोष्टी आपल्याला ऐकाव्या लागतील, मग कशी आणली, क तुला कळलं नाही का, मग तू आ विचारायचं होतं, मग तू सांगायचं होतं, या गोष्टी सर्व घडतात. हे व्हायला नको म्हणून मी आधीच त्यांना सांगते की नाही, जे आणेल ते तुमच्या चॉईसचं आणा, तुम्ही जसं आणणार तसं चालेल मला, ओके ओके असतो आपण त्यामध्ये, पण ते बाकीचं टेन्शन नको असतं आपल्याला. सो त्यामुळेच ती लाईटिंग पेंडिंग पडलेली आहे. असो, संध्याकाळी थोडंसं ते लवकर आले होते, मग म्हटलं डीमार्टचं काम मोडून घेऊया, कशाला पुढच्या दिवसावर ढकलायचं आणि रविवारवर ढकलायचं, आधीच लग्नाची तयारी करायची आहे, म्हणून म्हटलं जी कामं आली ती पटपट आवरून घेऊया. मग आम्ही डीमार्टला गेलो, ग्रोसरी वगैरे सर्व घेऊन आलो, जेवढी लागणार होती एकदम कमीत कमी केली आहे, जास्त केली नाही यावेळेस, कारण गावी जायचं आहे तर जास्त काही लागणार नाही आहे म्हणून. आणि मनीषही नाही आहेत मध्ये, गावी जाणार आहेत ते पण, त्यामुळे मग ना जास्त काही लागणार नाही म्हणून मग म्हटलं थोडीशी ग्रोसरी करून घेऊया. ते केलं, छान आईस्क्रीम वगैरे एन्जॉय केली आणि मग आम्ही घरी आलो. असा होता आजचा दिवस. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.